आमदार Rajesh patil यांनी त्यांच्या प्रचारार्थ डहाणू शहर आणि वाढवण गावाला भेट दिली. यावेळी गावकऱ्यांच्या समस्या जाणून घेताना त्यांनी होऊ घातलेले विनाशकारी वाढवण बंदर आणि यामुळे निर्माण होणाऱ्या परिणामांचा रोष गावकऱ्यांच्या डोळ्यात दिसत होता.
न्यायालयीन लढा चालू आहे, रस्त्यावर लढा, आमचे सगळे लढे लढे चालू आहे. आम्ही आजपर्यंत न्यायालयीन लढ्याच्या बळावर इथपर्यंत येऊन पोचलेले आहे. आणि ज्या वेळेला हे युती सरकार आलं त्यावेळेला एकोणीसशे शहाण्णव साली, त्याच वेळेला हे बंदराचा प्रस्ताव आला. त्याच्यानंतर बाळासाहेब ठाकरेंनी सांगितलं की इथे बंदर होऊन देण्याच्या नंतर तो बंद झाला. दोन हजार चौदाला परत हे बीजेपीचं सरकार आलं, त्याच्यानंतर परत हाच मुद्दा उपस्थित राहिला आणि तोच चालू.
परंतु माननीय लोकनेते आमदार हितेंद्र ठाकूर यांनी वाढवण बंदर विरोधी भूमिका सुरुवातीपासूनच घेतली होती आणि आजही उपस्थित गावकऱ्यांना माझी सुद्धा वाढवण विरोधी भूमिका कायम राहील असे प्रतिपादन आमदार Rajesh patil यांनी दिले. तसेच चिंचणी येथे बहुजन विकास आघाडीच्या प्रचार कार्यालयाचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी आमदार Rajesh patil यांच्या समवेत बहुजन विकास आघाडीचे पालघर विधानसभा अध्यक्ष सुरेश पाडवी, बहुजन विकास आघाडीचे युवा जिल्हा उपाध्यक्ष सारस जाधव, अंकुशदादा कोथमिरे, रणधीर कांबळे, वाढवण गावचे किरण पाटील यांच्यासह अनेक बहुजन विकास आघाडीचे कार्यकर्ते उपस्थित होते.